Hello friends, नमस्कार. तर मी कुलदीप पाटील आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि welcome to another vlog. So daily चॅलेंजचा दुसरा दिवस आहे ना. आपण डेली चॅलेंज केलं आहे, तुम्हाला माहितीच असेल, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल ना. आपला आज जायचं कुठे परत बोईसरला Shopping साठी. तर कोणाच्या Shopping साठी? माझी तर कालच झाली. हे बघा, ह्या दोघांच्या Shopping साठी जायचं आहे. हर्ष आला आहे आणि जयसू सुद्धा आहे. ब्लॉग शूट करत आहे माझाच. आणि बघा दीदी आपली. सो आज परत आपण बोईसरलाच जाणार आहोत ना. मी कपडे काय घेतलाय ते बघा, दाखवा मॅडम थोडा आम्हाला. हे बघा, काल नीट दाखवलं ना, आज दाखवतोय. बघा, ब्लॅक कलरचं फुल स्लीव टी शर्ट आहे, ट्रॅक आहे आणि याच्यामध्येच एक रेडिशमध्ये घेतलाय मी. तशा तीन वस्तू घेतलेल्या आहेत. सो आज बघू काय घ्यायचा प्लॅन नाही माहीत, आज फक्त ह्यांच्यासाठीच घ्यायचं आहे. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं ना माझ्या फॅमिलीकडनं. तर मित्रांनो, जायचं आहे बोईसरला, पण त्याच्या आधी मी आलो आहे खेळायला, कारण प्रॅक्टिसमध्ये राहायचं आहे थोडंफार. तर मी 7, 6:30 ह्या दरम्यान जाणार बोईसरला. आणि माझ्या मामाची दोन्ही मुलं पण घरीच आहेत, त्यांना बोला चला खेळायला, पण ते सांगतात दीदी आलाय आज घरी, दीदी आलाय ना कालपासून, तर तिच्यासोबत आहेत ते, म्हणजे दीदीसोबत थोडा टाईम स्पेंड करू. सो तिच्यासोबत आहेत, घरी गेल्यावर दाखवेलच. आणि त्यांना मी आज त्यांचाच ब्लॉग शूट करणार आहे. सो प्रॅक्टिस करतो, नंतर भेटू आपण. आमच्या बाळा दादा आहे तिथे. बघा आमचा खेळ मी तर दाखवणारच नाही, काय ग्राउंडवर दाखवणारच नव्हता जास्त काही, पण थोडा नॉर्मल मी डेली ब्लॉग म्हणून आपण पाठवतो. आज मकर संक्रांत आहे. सो हे बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग नाही उडवणार तर काय उडवणार? ती तिथे लहान मुलं आहेत, ती पतंग उडवत आहेत. सो खूप बरं वाटत आहे. सो आता आम्ही निघतोय बोईसरसाठी, बोईसरमध्ये चाललो आहे, कारण थोडी Shopping करायच्या मामाच्या मुलांना, तो त्यांनाच घेऊन चाललो आहे. माझ्यासोबत मृणालसुद्धा आहे. हा बघा, याने काल खूप Shopping केलेली आणि त्याच्यामध्ये थोडंफार चेंज करायचे आहेत त्याला कपडे, म्हणजे दुसरे घ्यायचे आहेत. सो ते घेऊन जातात आम्ही, त्याला पण चेंज करून आणतात. आणि बघा कोण चाललं आमच्यासोबत, तुम्ही बघितलंच असेल. सो बघू काय कपडे घेतात ते मामाची पोरं. तर चला आम्ही चाललो आहे आमची गाडी घेऊन. हे बघा, हे बघा, हे बघा. मित्रांनो, आम्ही आता पोचलो बोईसरला. हे बघा, तुम्ही बघू शकतात यश पद्मा, इथे रुपश्री वगैरे. आम्ही पोचलो आहे, तर दाखवतो आम्ही कुठे चालले ते. तुम्ही बघा, इथे पण आम्ही काल आलेलो ना. दादा आमच्या स्वागतासाठी उभा आहे. हा बघा, बरं आहे ना?
एकदम.
मी तुला बोलायला नाही येणार उद्या परत.
आला तू.
तर चला, ब्लॉगर म्हणजे आता तेच करायचं ना आपला ब्लॉगिंग.
तर आम्ही करतो थोडी Shopping. काय काय Shopping करतो ते तुम्हाला दाखवतो मी. तर इथे Shopping चालू आहे बघा. काय चॉईस करत आहे, काय चॉईस करत आहे हर्ष. हर्ष, काय फिक्स केलाय?
आपण हा एक शर्ट फिक्स केलेला आहे आणि पॅन्ट, आता टी शर्ट बघत आहे.
शर्ट केलाय आणि ही पॅन्ट बघा घातलेलीच आहे. टी शर्ट बघत आहे. नाही, ह्याचा चालू आहे बघा, सांगतो व्हाईट कलरचा पाहिजे. ए असं बघ ना, इथे बघ ना. ते ना, ते ना, ते दाखव ना मला. मित्रांनो बघा, मागे जा थोडा. मला कमेंट करून सांगा ना ह्याला चांगलं वाटतं काय, कारण मला तर खूप आवडलं ते लिक्वसचं. तर नक्की सांगा कमेंट करून. हॅलो मित्रांनो, तर Shopping करून झालेली आहे. काय काय घेतलं तुम्हाला दाखवतो मी, चेक करा. हे बघा, हे हर्षचं आहे, हे ब्लॅक टी शर्ट घेतला आहे, हे शर्ट आहे एक, अजून हे पण शर्ट घेतला आहे पोलोचं, US polo. आणि ही जीन्स पॅन्ट घेतली आहे H&Mची. सो हे हर्षचं झालं. आणि जयसूने फक्त हे टी शर्ट आहे आणि एक हे वाला टी शर्ट आहे व्हाईटवाला.
दोन टी शर्ट घेतलाय काय?
हे व्हाईटवाला तर खूपच मला आवडलं.
Only for one T shirt.
Comment करून सांगा की व्हाईटवाला तुम्हाला मी दाखवलंच, मला कमेंट करून सांगा. आणि हे एक हर्षने घेतलं ब्लॅक. आणि मृणालने फक्त काय घेतलं मृणाल?
चेंजिंग केलाय.
चेंजिंग केलं आहे. हे मृणालचं इथे आहे, ह्याच्यामध्ये आहे. आणि हे दोन माझे आहेत परफ्युम्स.
का तुझं आहे?
तर यांची Shopping झालेलं आहे. काय किती खुश मग बोल ना.
काय नाही.
उद्या बर्थडे, काय करणार मग बर्थडेचा?
पार्टी.
पार्टी बोलवेल का मला आणि मृणालला?
हा या ना भाऊ.
आयुष पण आहे. आयुष, कसं वाटलं हर्ष तुला Shopping करून?
मस्त, एक नंबर वाटलं दुकान. तुम्ही पण व्हिजिट करा या दुकानाला.
ओके ओके. तर चला मित्रांनो, आमचं झालं आहे Shopping करून. आणि काय काय घेतलं तुम्हाला दाखवलं. मी परफ्यूम घेतले ते घरी जाऊन तुम्हाला परत दाखवतो ओपन करून. सो चला भेटूया घरी जाऊन भेटतो, कारण दीदीसाठी काहीतरी खायला घ्यायचं आहे. नाही आमच्या आशिक आहे बघा, चॅट करत आहेत. मृणाल मृणाल मृणाल, निघूया चला.
चला निघूया.
हे बघा
ही तुझी आहे ना?
हा, ती माझी आहे.
आमची अप्सरा आणि ही आमच्या हरची अप्सरा आहे बघा.
आणि हे दोन.
हे आता घरी बोईसरमधनं हे बघा, चाललो आहे आता घरी, कारण दीदी पण आलाय, भाऊजी सुद्धा येणार आहेत. सो त्यांच्यावर पण थोडा टाइम स्पेंड करायला लागणारच आहे. सो आता जातो आहे, कारण मृणालला पण जायचं आहे जॉबला, नाईट आहे त्याची, तर त्याला पण लवकर जायचं आहे. वाजल्यात किती ते बघा, किती वाजले आहे बघा, 8:45 वाजले आहेत. आम्ही थांबलेलो आहे पाणीपुरी खायला. हे बघा, मला तर भूक लागलेलीच आहे. तुला रे लागलाय?
हो.
नाही लागली. दो पाणीपुरी पार्सल. कारण दीदीने सांगितलेलं तिला काय खायचं होतं, सो तिने पाणीपुरी घेऊन ये पार्सल, तर पाणीपुरीच घेऊन चाललोय, कारण ते येऊ नाही शकत ना. सो मी जातो घेऊन, मला पण लागलाय, दोन घेतल्यात, खातो पितो घरी जाऊन दाखवतो तुम्हाला खाताना पण. खाता खात नाही. ह्याने घेतल्यात मोमोज, हे बघा पार्सल. तुला काय मोमोज आवडतात?
मोमोज मला नाही मिळत ते घरी पाहिजे.
मग? घरी पाहिजेत. ठीक आहे, चालेल, घरी पाहिजेत, आम्ही घेतो. मग पाणीपुरी आणण्याचा हाच प्रॉब्लेम आहे की बनवून खायला लागते. सो आयती भेटत नाही, म्हणून हे बघा एक माणूस ठेवला आहे, खास बोलवला आहे बनवून द्यायला. कादू नीट बनवा, थोडं तिखट पाणी, तिखट पाणी. हां, आणि मला हां ठीक आहे, चालेल, मी खातो. मित्रांनो, आम्ही खातात, एन्जॉय करतात, तुम्ही पण एन्जॉय करा. मित्रांनो, तर मी काल माझी Shopping केली होती ना, आज मी मामांच्या मुलांसाठी गेलो होतो Shopping करायला. सो मी आज पण काहीतरी घेतलं, पण मी कालचं मी तुम्हाला नीट दाखवू नाही शकलो की काय घेतलं आहे ते. सो मी ते सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. तर हे बघा, मी घेतलेलं आहे हे सर्व घेतलं आहे. त्याच्यामध्ये हे दोन टी शर्ट्स आहेत, सेम आहेत पॅटर्न, फक्त कलर चेंज आहे. ही ट्रॅक आहे, ही जीन्स पॅन्ट घेतलं एक, आणि हे टी शर्ट आहे नायकीचं, आणि हे दोन परफ्यूम्स आहेत. हे बघा, हे दोन परफ्यूम्स आहेत, हे घेतलेले आहेत. हे मी आज घेतलेलं आहे, बाकी हे सर्व मी काल घेतलं आहे. सो खूप चांगलं आहे. तर हे सर्व एवढं मी सर्व घेतलेलं आहे काल. मला कमेंट करून सांगा की चांगलं आहे का नाही ते, एवढंच मी सांगतो. बाकी इथे ब्लॉग संपवतो मी, आणि तुम्हा सर्वांना मी परत एकदा माझ्याकडनं आणि माझ्या फॅमिलीकडनं तुम्हा सर्वांना, तुमच्या फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बी सेफ, काळजी घ्या. Bye bye, good night.